आपण पाहत आहात Newsshahi नेटवर्क.
रखडलेल्या काळम्मावाडी धरणाच्या गळतीच्या कामास अखेर सुरुवात. काळम्मावाडी धरण गळती प्रतिबंधक उपाय योजनेच्या कामाला मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर प्रत्यक्ष कामास आजपासून सुरुवात झाली आहे. धरणाच्या मुख्य भिंतीवरील भागात प्रायमरी ड्रिलिंग व ग्राउंटिंगसाठी विवरे घेण्याचे प्राथमिक टप्प्यातील काम सुरू झाले आहे. आता मुख्य भिंतीत बारा मीटर खोलीपर्यंत विवरे घेण्यास शक्य होणार आहे. धरणाच्या मुख्य भिंतीच्या माथ्यापासून ते पायथ्यापर्यंत त्र्याहत्तर मीटर खोलीत ग्राउंटिंगसाठी विवरे घ्यावी लागणार आहेत. प्रत्यक्ष काम सुरू करण्यापूर्वी तज्ज्ञ समितीकडून काही दिवसांपूर्वी गळतीची पाहणी करण्यात आली होती. प्रत्यक्ष कामास सुरुवात झाल्यानंतर वेळोवेळी कामाची पाहणी तज्ज्ञ समितीकडून केली असल्याची माहिती संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. तज्ज्ञ समितीच्या शिफारसीनुसार गळती प्रतिबंधक उपाययोजना कामाचा आराखडा, अंदाजपत्रक, प्रशासकीय मंजुरी, निधी तरतूद आणि निविदा मंजूर कार्यवाहीत तीन वर्षाचा कालावधी गेला. विधानसभेत लक्षवेधी मांडून धरण गळतीबाबत निधी मंजूर करण्यासाठी स्वर्गीय आमदार पी एन पाटील, नामदार प्रकाशराव आबिटकर व आमदार सतेज पाटील यांनी प्रयत्न केले. गळती प्रतिबंधक उपाययोजना काम सुरू करण्याच्या मागणीने गेल्या काही महिन्यापासून जोर धरला होता. आता प्रत्यक्ष काम सुरू झाल्याने किमान पुढील दोन वर्षात ते पूर्णत्वास जाईल अशी आशा आहे. सिंचनाचे योग्य नियोजन होऊन काम पूर्ण व्हावे अशी आशा भूमिपुत्रांनी व्यक्त केली आहे. Newsshahiसाठी कार्यकारी संपादक स्वप्नील कांबळे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.